नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रपत्र न्यूज. सध्या आज आम्ही विरार पश्चिमच्या नवीन महानगरपालिका पालिकेच्या कार्यालयासमोर उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे श्रमजीवी संघटना जी आदिवासी लोकांसाठी काम करते ती संघटना आहे. आज त्यांनी मोर्चा काढलेला आहे. जे कायदा आपला दोन हजार चोवीसला जे नवीन प- प्रस्थापित झाला त्या संदर्भात त्यांनी काहीतरी त्यांना प्रॉब्लेम होता, त्या अनुषंगाने त्यांनी आज मोर्चा काढला आहे आणि निवेदन देण्यासाठी ते महानगरपालिकाचे आयुक्त अनिल कुमार पवार यांना भेटायला आले. आम्ही त्यांच्याकडनं चर्चा करणार नेमका त्यांची काय मागणी आहे. सर अ, नमस्कार, आमच्या चॅनल सागर, आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव संतोष चैत्या तुंबडा. मी श्रमजीवी संघटनेचा कातकरी घटक सचिव आहे वसई तालुक्याचा.
काय मागणी आहे आज एवढ्या लोकांना घेऊन आदिवासी सर्व इकडे प- नवीन कार्यालयामध्ये पोहोचलेले आयुक्तांना भेटायला?
आमची एकच मागणी आहे सर की महाराष्ट्र हे जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा आणू पाहता या ठिकाणी, परंतु पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी त्यावेळी लावलेला जो आणीबाणीचा कायदा होता आणि त्या आणीबाणीच्या काळामध्ये लोकांची झालेली होरपळ असेल, लोकांचं झालेलं नुकसान असेल, ते पाहता हा कायदा त्याला अनुसरून आहे. आणि मा- भारतामध्ये आंध्र प्रदेश असेल, अ, छत्तीसगड असेल, अशा ठिकाणी जो नक्षलवाद आहे तो नक्षलवाद संपवण्यासाठी हा कायदा ऑलरेडी आपल्या भारतामध्ये अंमलात आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जर हा कायदा आणत असतील तर साधारण जनता त्याला खपवून घेणार नाही आणि महाराष्ट्र हे श्रमजीवी संघटना तर नक्कीच नाही, कारण आम्ही अनेक वर्षापासून सरकारकडे आमचं रॅशन कार्ड असेल, आमच्या शिक्षणाचा हक्क असेल, आमचा जातीचा दाखला असेल, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही सरकारकडे अ, आमचा हक्क मागण्यासाठी अनेक वेळा आम्हाला मोर्चे काढावे लागतात, आंदोलनं करावी लागतात आणि ही जर आंदोलनं जर करू शकलो नाही तर आम्ही सर्व हक्कांपासून, आमच्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहू आणि त्यासाठी त्याच्या निषेधार्थ हा कायदा सरकारने मागे घ्यावा, महाराष्ट्र सरकारने, आणि त्याची अ, ह्या कायदा मागे घेऊन आमच्यावर <clears throat> जो स्वातंत्र्याचा हक्क आहे तो स्वातंत्र्याचे वर गदा आणू नये ह्या मागणीसाठी आम्ही अ, या ठिकाणी आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून निवेदन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा मोर्चा घेऊन आलोय.
पण अ, बघितलं गेलं की आता म्हणजे आपला नवीन नवीन खासदार आहे हेमंत डॉक्टर डॉक्टर हेमंत सावराजी, ते स्वतः आदिवासी आणि तुमचे स- संघटने त्याला पाठिंबा देऊन अ, केंद्रात बसवलेलं आहे.
हो. सावराजी बरोबर. बरोबर.
तर त्या ठिकाणी तुम्ही मागणी का नाही करत आहे?
आमची मागणी त्यांच्याकडे सुद्धा आहे, पण सर्वसाधारण जनतेला हा आन येणारा कायदा कळावा त्यासाठी ही जनजागृती आहे आणि ह्या जनजागृतीच्या अनुषंगाने जर ही आमची मागणी पूर्ण नाही झाली तर जेल भरो आंदोलन करण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत.
लागल्यास आम्ही मंत्रालयावर सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची श्रमजीवी संघटना कार्यरत आहे त्या त्या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद मिळून आम्ही मंत्रालयावर सुद्धा मोर्चा काढण्यासाठी तयार आहोत. वेळ आली तर जेल बंद भरो आंदोलन सुद्धा आम्ही करणार. ह्या अनुषंगाने हा मोर्चा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि ते निवेदन वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू.
बघितलं कशा प्रकारे हे सर्व आदिवासी बांधवांचं म्हणणं आहे का सध्या आमची मागणी पूर्ण नाही झाली तर ह्याच्यानंतर जर वाटचाली असेल तर आम्ही जेल भरो आंदोलन करत जाणार. पण ह्यासाठी हक्कासाठी ते ना- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना कळकळीची विनंती आहे ह्या लोकांची का लवकरात लवकर ह्यांना संज्ञात घेऊन काही त्यांचा कायदा आहे त्यावरती लवकर कारवाई केली पाहिजे. मी अजय वर्मा, राष्ट्रप्रथम न्यूज, वसई विरार.